नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. संडेला मी चुलीवरती गावठी कोंबडा रेसिपी केलेली, ती तुमच्यासाठी शेअर करते. त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते आपण सगळं पुढे बघूया. त्याच्यासाठी मी 1 किलो गावठी कोंबडा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तुकडे करून साफ पाण्याने 4 वेळा धुवून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा हळद लावायची आहे आणि अर्धा लिंबू लावून ठेवून द्यायचं आहे त्याला, कारण ते शिजायला लवकर शिजत नाही, म्हणून आधी अर्धा तास आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर लिंबू लावल्यामुळे त्याला असा वेगळा वास येतो ना, तर तो वास पण येणार नाही आणि आपलं हे चिकन शिजण्यासाठी लवकर तयार होईल. तर आता मी सगळं हे लावून घेतलेलं आहे आणि त्याला अर्धा तासासाठी बाजूला ठेवून देणार आहे आणि मग आपण पुढची तयारी करूया. पुढच्या तयारीसाठी आपल्याला इकडे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण मालवणी पद्धतीचं आहे, तर कोणाकोणाकडे असं वाटण करतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यासाठी मी इथे ह्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगी, काश्मीरी, तिखट अशा आपल्याला किती तिखट हवे त्याप्रमाणे तिखट मिरची घालायची आहे. तर या मी घेतलेल्या आहेत 6-7 मिरच्या आहेत ह्या, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कारण आपण मिरची पावडर घालणार नाही, आवश्यकता वाटली तर घालू शकतो. इथे काजू घेतले 7-8, तमालपत्र, काळी मिरी, लवंग, दालचिनी, बडीशेप 1 चमचा, चक्री फुले, जायफळाचा तुकडा आहे, हिरवी वेलची 1, जायपत्री, लवंग आणि 1 चमचा जिरे, 1 चमचा खसखस, 1 चमचा धणे, अर्धा ते 1 इंच आलं, हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही किती तिखट खाता त्याच्याप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्यात. 7-8 पाकळ्या लसणीच्या आहेत, थोडी कोथिंबीर आहे. वाटपात घालण्यासाठी 1 कांदा चिरून घेतला आणि पावटी ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेत. हे सगळं वाटण आपल्याला खरपूसाचं 2-4 चमचे तेलावर भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. आणि इथे मी कोथिंबीर घेतली वरून घालण्यासाठी, मीठ घेतले चवीनुसार आणि तिखट हवं असल्यास आपण घालणार आहोत, नाही घातलं तरी चालतं. आणि चिरलेला एकच कांदा घेतलेला आहे. आणि इथे मी ना त्या कढईला बूड लावते, लेप लावून घेते, जेणेकरून ती काळी पडणार नाही. चुलीवर भांडी खूप काळी होतात ना, म्हणून मातीत मी कुंडीतल्या मातीत पाणी घातलं आहे का आणि ते असं लावून घेणार आहे भांड्याला, जेणेकरून तापली तरी ती कुठे खराब होणार नाही. तर अशा प्रकारे बूड लावून घेणं म्हणतात ह्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी आता कढई तापवून घेतलेली आहे. आता आपण कांदा, मिरच्या, खोबरं, कोथिंबीर हे सगळं घालून घेऊया, कारण आपलं तेल चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. आणि नंतर आपण गरम मसाला घालायचा आहे. आधी आपण हे चांगलं खरपूस असं परतून घेऊया.
तर या पद्धतीने मी जर विस्तव लावला आहे ना, म्हणजे ते लाकडं पेटली नाही, मग मला काहीच ऑप्शन नव्हतं. मी सगळी तयारी केली चुलीची. मग मी काय केलं, आपल्या खोबऱ्याच्या करवंट्या आहेत ना, खोबरं काढून घेतल्यावर नारळाच्या उरतात त्या त्या माझ्याकडे साठवलेल्या आहेत, त्या लावून मी मस्तपैकी या चुलीवर चिकन केलं आणि खूप चांगल्या प्रकारे त्याला जाळ लागला. तर आता आपला कांदा खोबरं लाल झालेला, आपण सगळा गरम मसाला घालून घेऊया. इथे मी काजू घातलेत ना, तर तुम्ही नाही घातलेत तरी चालतील, पण काजूनी ना थिकनेसपणा ग्रेव्हीला चांगला येतो, म्हणजे जाडसरपणा येतो, पातळ अशी जास्त वाटत नाही. तर 5-6 काजू तुम्ही नेहमी वापरलेत ना असं वाटपात तर खूप छान लागतं. आणि हे वाटप असं तुम्ही कधी केलं आहे का ते पण मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपलं वाटप झालेलं आहे, थंड करून आपण मिक्सरला ते बारीक करून घ्यायचे. असं वाटप आमच्या गावाकडे मालवणमध्ये चिकन मटनसाठी तयार करतात. तर माझ्या चॅनलला मी पहिले पहिले जेव्हा व्हिडिओ टाकलेला तेव्हा मी असं चिकन शेअर केलं होतं, पावडर मसाल्याशिवाय मालवणी पद्धतीचं चिकन. फोडणीला मी त्याच कढईत तेल घालून एक कांदा घातला आहे, तो लाल करून घेतला आहे. कांदा जास्त घातला ना चिकन मटन असं ते जरा गुळमट लागतं, मग जरा गोडसर लागतं, तर आपल्याला तसं नको आहे, आपल्याला झणझणीत पाहिजे ना, त्याच्यासाठी मी एकच कांदा घातला. आणि वाटण असल्यामुळे चांगलं मिळून येणार आहे आणि ग्रेव्ही पण आपली खूप छान होणार आहे. तर आता आपला कांदा हा लाल झालेला आहे, आता आपण चिकन घालून घेऊया. चिकन घालताना आपला फक्त चिकनचे वरचे पीस घालायचे, ते पाणी आपण काढून टाकायचे, ते पाणी घालायचं नाही आहे. हळद आणि लिंबू त्याला लावलेलं ना, ते पाणी घालायचं नाही आहे. असं लिंबू वगैरे लावून ठेवलं ना तर अशा पद्धतीचं जे चिकन असलं ना गावठी वगैरे, ते शिजायला खूप चांगली मदत होते, कारण ते शिजायला खूप वेळ लागतो ना. तर आता 7-8 मिनटं मी असंच या कांद्यावरती हे चिकन परतवून घेणार आहे. पाणी वगैरे आपल्याला एवढ्यात घालायचं नाही आहे. तर चिकन ढवळताना आपल्याला खूप काळजीपूर्वक ढवळायचं आहे, कारण आपल्या हाताला जाळ लागू शकतो. म्हणून मी इथे लाकडाचा चमचा वापरलेला आहे, कारण भांडी चुलीवरती फटाफट तापली जातात आणि चटका लागण्याचा संभव असतो. तर आता मी झाकण दिले आणि झाकणावर असं एक ग्लास पाणी टाकून ठेवले आहे, कारण हेच पाणी आपल्याला चिकनमध्ये वापरायचं आहे गरम. तर आता 7-8 मिनटं झालेली आहेत, आपण आता झाकण काढून घेतोय आणि खाली जाळ पण खूप छान प्रकारे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकन आपलं साधारण शिजत आलेलं आहे आणि पाणी पण सोडलेलं आहे चिकननी. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला आता वरचं पाणी आहे ना झाकणावरचं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यातलं जे वाटण आहे ना ते घालून घेणार आहोत. वाटण अगदी बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त वाटणात पण पाणी घालायचं नाही करताना.
तर इथे मी आता चिकनला वाटण लावते. तेवढं वाटण आपल्याला पुरेसं आहे. जास्त प्रमाणात खोबरं वगैरे वापरू नका, त्यांनी जास्त प्रमाणात नुसतं खोबरं खोबरं लागतं चिकनमध्ये, म्हणून चिकन मटनला थोड्या प्रमाणातच वाटण लावायचं. तर आता मी हळूहळू सगळं हे वाटण घालून घेतलं आहे, थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. अजून मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आधी आपण हे चांगलं ढवळून घेऊया, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे चिकन. आता आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिकन आपलं चांगलं ढवळून झालेलं आहे, तर चवीनुसार मीठ घालून आपल्याला पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जाड पातळ किती हवं आहे तसं तुम्ही करू शकता. तर आता मी याच्यात नंतर पाणी घालणार आहे, झाकणावर ठेवणार ना तेच पाणी मी याच्यात घालून घेणार आहे. तर आता विस्तव आपल्या चुलीमध्ये दिसत नाही, पण आता मी कोथिंबीर वगैरे घातलं की मग मी खाली जाळ करणार आहे आणि मग त्याच्यावरती चांगलं आपलं चिकनही शिजलं जाईल, कारण त्या करवंट्या आहेत ना फटाफट पेटतात आणि सुकलेल्या असल्यामुळे छान जाळ होतो त्याचा. तर आता मी कोथिंबीर घातली भरपूर अशी. आता आपण झाकण देऊ, पुन्हा 8-10 मिनटासाठी चिकन ठेवून द्यायचे, मध्ये मध्ये चेक करायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता 8-10 मिनटं झालेली आहेत, आपलं चिकनचं खाली जाळ व्यवस्थित झालेलं आहे आणि चिकन पण चांगल्या प्रकारे शिजत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता रस्सा आपला चांगला उकळी फुटलेली आहे. आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे वरचं. तुम्ही इथे बघितलं असेल आपण पावडर मसाला वापरला नाही, कारण आपल्याला त्याची तेवढी आवश्यकता नाही आहे, कारण चिकन व्यवस्थित असं तिखट झालेलं आहे. आता आपण ढवळून एकदा चिकन पुन्हा ठेवलेलं आहे, पुन्हा आपण झाकण काढून थोडा वेळ बघितलेलं आहे. आता चिकन आपलं शिजलेलं आहे. जाळ कमी झाला की आपण उतरून घेऊ. थोड्या वेळ आणखी ठेवलं आहे की चिकन आपलं खाण्यासाठी तयार. तर इथे आपली आग सगळी विझलेली आहे आणि आपलं चिकन अजून त्याच्यावरच आहे चुलीवर. तर खूप छान प्रकारे शिजलेलं आहे आणि वास पण खूप सुंदर येतो आणि रंग पण बघा किती छान आला आहे. तर तुम्हाला चुलीवरची आजची माझी ही चिकनची रेसिपी कशी वाटली आणि वाटण्याची पद्धत कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर या पद्धतीने या प्रकारचं वाटप करून एकदा चिकन मटन तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरी आणि भाताबरोबर त्याचा आस्वाद घ्या, अतिशय चवीला सुंदर लागतं. येत्या गटारीला याचा बेत नक्की करा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा
आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.